आपल्या देशातील अशा वैभवशाली परंपरांचा सन्मान करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. आपल्या देशातील विविधता ही उणीव नसून ती एक मोठी ताकद आहे. हा विचार भारतभर पोचवायला पाहिजे. तसे झाल्यास आपला देश विविधतेच्या ताकदीच्या आधारे प्रगतीतही अव्वल ठरू शकेल. आपल्या देशातील वैविध्यपूर्ण मानवी संसाधनाचा वापर करून भारताला प्रगत राष्ट्र बनवण्याचे सामर्थ्य केवळ या विविधतेतच आहे. शेवटी मी एवढेच सांगू इच्छिते, धर्म, वंश, प्रांत, भाषा असे आमची वेगळी, या सर्वांनीच बनते आमची ताकद आगळी. विविधतेच्या या ताकदीने करू आम्ही विकास, ठरेल आमचा भारत या पृथ्वीतला झकास, ठरेल आमचा भारत या पृथ्वीतला झकास. धन्यवाद.
स्पर्धा क्रमांक आहे 47 आणि माझ्या विषयाचे नाव आहे कधी संपणार सुशिक्षितांमधील अंधश्रद्धा. जग जरी विज्ञानाच्या सोबतीने प्रगती करत आहे तरी देखील सुशिक्षितांमध्ये अंधश्रद्धा बाळगली जात आहे. कोल्हापुरामधील एका माणसाने आपल्या 3 वर्षाच्या मुलाचा स्वतःच्या स्वार्थासाठी दिला बळी. केनियातील 47 लोक घेत आहेत स्वतःला पुरून, मृत्यूनंतर स्वर्गप्राप्तीची अंधश्रद्धा. या हृदय कवटाळून टाकणाऱ्या बातम्या आपल्या कानावर नेहमीच पडत आहे. काहींना तर श्रद्धा आणि अंधश्रद्धेमधला फरकच समजत नाही. सारासार विचार करून एखाद्यावर दाखवलेला विश्वास म्हणजे श्रद्धा. यात नीट निरखून व पारखून घेतलेले असते. याच्या नेमकी उलट असते ती अंधश्रद्धा. याचे उदाहरण द्यायचे झालेच तर देवाची देवपूजा करणे म्हणजे श्रद्धा. त्यामुळे आपल्यात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पण नवरात्रीत 9 दिवस अनवाणी चालतात, उपवास करतात, ही झाली अंधश्रद्धा. आपल्याला इतका चांगला देह प्राप्त झाला आहे, मग अंधश्रद्धेच्या पोटी पडून आपण का त्याला त्रास देतोय? एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर लग्न सोहळ्यात तांदळाचा वापर अक्षताप्रमाणे केला जातो. त्यामुळे कितीतरी किलो तांदूळ असेच वाया जाते. ह्या एवढ्या तांदळाला पिकवायला कितीतरी शेतकऱ्यांना 24 तास 12 महिने शेतात राबावे लागते. त्यांच्या कष्टाचा मान आपण राखला पाहिजे, हे तरी सुशिक्षितांना समजले पाहिजे. तांदळाऐवजी आपण फुलांचा वापर करू शकतो, कारण फुलं नाशिवंत असतात. तसेच देवाला आपण जे दूध अर्पण करतो ते शेवटी जाऊन गटारातच मिळते. त्याऐवजी ते कोणा माणसाला दिले तर त्याचे पोटही भरेल व मानवताही जोपासली जाईल. तसेच नजर लागू नये म्हणून पायात काळा दोरा बांधतात. ग्रहणाच्या वेळी अन्न न शिजवणे अशा कृती केल्या जातात. यामुळे समाजमन पंगू होते असं तुम्हाला वाटत नाही का? आषाढी कार्तिकीला वाऱ्या काढतात, पण माझ्या मते पर्यावरणाची शिक्षणाची वारी काढली पाहिजे.
कारण धर्माऐवजी राष्ट्रभक्तीचे बीज रुजले गेले पाहिजे. बहीण भावाचा पवित्र नात्याचा दिवस म्हणजे रक्षाबंधन. पण यावर्षी भद्रा नक्षत्र लागल्यामुळे काही जणांनी तो सण साजराच केला नाही. ही झाली नाही का अंधश्रद्धा? उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्येण मनोरथे, नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगा. म्हणजेच सिंहाला आपल्या तोंडात आपोआप शिकार प्राप्त होणार नाही, त्याला त्याच्यासाठी कष्ट करावे लागतील. तसेच आपल्यालाही फक्त देवदेव करून किंवा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून काहीही प्राप्त होणार नाही. आपल्याला जर यश हवे असेल तर आपल्याला प्रयत्नच करावे लागतील. समाजातील काही विशिष्ट लोकांकडून अंधश्रद्धेवरून पडदा उठवू दिला जात नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी ते लोक नागरिकांना प्रोत्साहन करतात. हे केलंस तर कोप होईल, ते केलंस तर आशीर्वाद लाभेल, अशा भाकड गोष्टी सांगून लोकांना फसवून ठेवतात आणि ह्याला बळी पडतात ते सुशिक्षित वर्ग म्हणजे आपण. ह्याचा मला खेद वाटतो. अनिस म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे लोकांच्या मनातील अंधश्रद्धेचे भ्रम तळमळीने दूर करण्याचे कार्य करते. पण सुशिक्षित वर्ग म्हणजे आपण त्यांना सहकार्य केले तर ते खरे यश मानले जाईल. आणि भारताच्या महासत्ताक बनण्याच्या प्रक्रियेत नक्कीच आपण जर अंधश्रद्धेवर विश्वास ठेवला नाही तर पुढे जाऊ. शेवटी मी असे म्हणते, माणसाचे जीवन सुसह्य करते ती श्रद्धा आणि मानसिक जीवन असह्य करते ती अंधश्रद्धा. माणसा, हे जाणून घे, जागा हो. लक्षात ठेवा, जिथे अंधश्रद्धेच्या हाका तिथे टुंकूनही पाहू नका. धन्यवाद.